हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 11वा. अध्यायाचं नाव आहे विश्वरूप दर्शन योग. 47वा श्लोक वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. 47व्या श्लोकात पासून भगवंत बोलायला सुरू करतायत. वाचूया श्लोक क्रमांक 47. श्री भगवान उवाच मया प्रसन्नेन तवार्जुन इदं रूपं रूपं परम दर्शितम आत्मयोगात तेजोमयं विश्वम अनंतमाद्यं यन्मे त्वदन्येन न दृष्ट पूर्वं. श्री भगवान म्हणाले, हे अर्जुन, मी तुझ्यावर प्रसन्न होऊन माझ्या अंतरंगा शक्तीद्वारे या प्राकृत जगतातच हे परमश्रेष्ठ विश्वरूप तुला दाखवले. तुझ्या वाचून पूर्वी कुणीच हे अनंत तेजोमय आणि आद्य रूप पाहिलेले नाही. तर शब्दशः अर्थ बघूया. श्री भगवान उवाच, भगवान श्रीकृष्ण म्हणाले अर्जुनाला. ते म्हणताना म्हणता आहेत, मया प्रसन्नेन, मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे. आणि मी काय केलं आहे? तव, तव म्हणजे तुला, अर्जुन इदम, तर अर्जुना मी तुला इदम परम, इदम रूपम परम, तर माझं हे परमश्रेष्ठ असं रूप आहे, विश्वरूप आहे, ते दर्शितम दाखवलं आहे. कशा प्रकारे दाखवलं आहे? आत्मयोगात, माझ्या अंतरंगा शक्तीद्वारे मी तुला हे माझं परमश्रेष्ठ असं विश्वरूप दाखवलं आहे. कसं आहे ते रूप म्हटलं आहे? तेजोमयम, तिसऱ्या ओळीत दिलंय बघा, तेजोमयम अतिशय तेजस्वी असं हे रूप आहे. विश्वम अनंत आद्यम, तर असं हे आद्य रूप आहे, अनंत पूर्ण सगळीकडे सर्व दिशांना पसरलेलं हे जे रूप आहे त्याबद्दल म्हटलंय यत मे, जे मे म्हणजे माझं आहे हे रूप, ते त्वत अन्येन तुझ्या व्यतिरिक्त न द्रष्ट न दृष्ट पूर्वम, तर तुझ्या आधी कोणीच दृष्ट म्हणजे काय पाहिलेलं नाही आहे. पूर्वी पूर्वी कोणीच तुझ्या आधी असं हे माझं रूप पाहिलेलं नव्हतं. म्हणून भगवंत म्हणत आहेत की हे अर्जुना, मी तुझ्यावर प्रसन्न होऊन माझ्या अंतरंग शक्तीद्वारे या प्राकृत जगतात, या भौतिक जगतातच तुला हे परमश्रेष्ठ असं विश्वरूप दाखवलं. तुझ्या वाचून पूर्वी कुणीच हे अनंत तेजोमय आद्य रूप पाहिलेलं नव्हतं. तर वैष्णव आचार्य समजवतात की स्वतःला म्हणजे अर्जुनाला भगवान श्रीकृष्णांचं हे जे विश्वरूप आहे ते पाहण्याची वैयक्तिक इच्छा नव्हती. भगवान श्रीकृष्ण हे जाणून होते की एक आदर्श स्थापित करण्यासाठी अर्जुन आहे तो विश्वरूप पाहू इच्छित होता. का? कारण भावी काळात, पुढच्या भविष्य काळात स्वतःला भगवंतांचा अवतार म्हणून प्रस्तुत करणारे अनेक भोंदू लोक निर्माण होतील आणि ते लोक जर विश्वरूप दाखवू शकत नाहीत तर आपोआपच त्यांचा खोटेपणा आहे तो सिद्ध होईल. तर भगवान श्रीकृष्ण आहेत ते अर्जुनाच्या विचारामुळे त्याच्यावर प्रसन्न होते, संतुष्ट होते. तर श्रील बलदेव विद्याभूषण आहेत ते गीताभूषण टीकेत या 47व्या श्लोकाबद्दल म्हणतात की अर्जुनाने 44 ते 46 या तीन श्लोकामध्ये भगवंतांकडे कृपेची याचना केली. तर काय म्हटला 44 ते 46 या श्लोकांमध्ये अर्जुन, ते भाषांतर वाचूया. 44मध्ये अर्जुन म्हणतो आहे भगवंतांना, प्रत्येक जीवाचे आराध्य परमेश्वर तुम्हीच आहात. मी साष्टांग प्रणिपात करून तुमच्याकडे कृपा याचना करीत आहे. ज्याप्रमाणे पिता आपल्या पुत्राचा उर्मटपणा सहन करतो किंवा एक मित्र दुसऱ्या मित्राचा उद्धटपणा सहन करतो किंवा पत्नी आपल्या पतीचा उद्दामपणा सहन करते, त्याप्रमाणे कृपया मी केलेल्या अपराधांची मला क्षमा करा. 45व्या श्लोकात अर्जुन भगवंतांना म्हणतो आहे, पूर्वी मी कधीही न पाहिलेले विश्वरूप पाहिल्यानंतर आनंदित झालो आहे, परंतु त्याचबरोबर भयाने माझे मन व्याकुळ झाले आहे. म्हणून हे देवाधिदेव, हे जगन्निवास, कृपया माझ्यावर प्रसन्न व्हा आणि तुमचे पुरुषोत्तम भगवान रूप प्रकट करा. 46व्या श्लोकात अर्जुन भगवंतांना प्रार्थना करताना म्हणतो आहे, हे विश्वमूर्ते, हे सहस्त्रबाहो भगवान, मस्तकावर मुकुट धारण केलेले आणि शंख चक्र गदा पद्मधारी तुमचे चतुर्भुज रूप मी पाहू इच्छितो. तुम्हाला त्या रूपामध्ये पाहण्यासाठी मी आतुर झालो आहे. अशा प्रकारे भगवंतांनी भगवंतांना प्रार्थना केली आहे आणि भगवंतांनी या 47व्या श्लोकात अर्जुनाबरोबर बोलायला सुरुवात केली आहे. तेव्हा भगवंत म्हणत आहेत, हे अर्जुना, तुला माझं विश्वरूप पाहायचं होतं, म्हणून मी तुझ्यावर प्रसन्न होऊन माझ्या अचिंत्य शक्तीने, पहिल्या ओळीत दुसऱ्या ओळीतला शेवटचा शब्द आहे बघा, आत्मयोगात. तर भगवंतांची ही जी अंतरंगा शक्ती आहे आत्मयोगात, त्याद्वारे भगवंत म्हणत आहेत की मी तुला हे परम ऐश्वर्यमय तेजोमय असं रूप दाखवलं. हे रूप माझ्यामध्येच स्थित आहे. तर या रूपाला तेजोमय असं म्हटलं आहे, अनंत तेजोमय. का? कारण हजारो सूर्य एकाच वेळी आकाशात उदित झाले, उदय पावले, तर त्यापेक्षाही अधिक तेजस्वी असं हे विश्वरूप होतं. तर वैष्णव आचार्य समजवतात की अर्जुनाला प्रिय असं भगवान श्रीकृष्णांचं द्विभुज रूप होतं. दोन हाताचं जे सुंदर श्याम सुंदर रूप आहे ते अर्जुनाला प्रिय होतं. आणि अर्जुनाला भगवान श्रीकृष्णांनी हे विश्वरूप आत्ताच दाखवलं.
आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे, इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.